नमस्कार, एबीपी माझा नॅनो बुलेटिन. सुरुवातीला हेडलाईन्स. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी इंदू मिलची जागा हस्तांतरित. राज्यभरात आंबेडकरी जनतेचा आनंदोत्सव. शिवाजी पार्कवर बाळासाहेबांचे अंत्यसंस्कार झालेला चौथरा कोणत्याही परिस्थितीत हटवणार नाही, शिवसेनेचा हट्टाग्रह. डोंबिवली पाठोपाठ नागपुरातही भांडणात हस्तक्षेप केला म्हणून तरुणाला जिवंत जाळण्याचा प्रयत्न, तरुणाची मृत्यूशी झुंज. आता batmya विस्ताराने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा मार्ग अखेर मोकळा झालाय. मुंबईतील इंदू मिलची 12.5 एकर जागा बाबासाहेबांच्या स्मारकासाठी महाराष्ट्र सरकारला हस्तांतरित करत असल्याची घोषणा सरकारने आज संसदेत केली. राजीव शुक्ला यांनी राज्यसभेत तर आनंद शर्मा यांनी लोकसभेत हस्तांतरणाची घोषणा केली. सरकारच्या या घोषणेनंतर आंबेडकरी जनतेमध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. हा आंबेडकरी जनतेचा विजय असल्याची प्रतिक्रिया आनंदराज आंबेडकर यांनी या घोषणेनंतर दिली आहे. तर सरकारच्या निर्णयाचं स्वागत करत असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. इंदू मिलच्या जागेवर बाबासाहेबांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं असंही प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणालेत. तर स्मारकाचं श्रेय आंबेडकरी जनतेचं असल्याचं रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी सांगितलंय. शिवाजी पार्कवरील बाळासाहेबांचे अंत्यसंस्कार झालेला चौथरा कोणत्याही परिस्थितीत हटवणार नाही अशी भूमिका शिवसेनेनं घेतली आहे. चौथरा हटवण्यासंदर्भात संजय राऊत आणि महापौर सुनील प्रभू यांना महापालिका प्रशासनानं नोटीस पाठवली होती. मात्र असं असलं तरीही हे स्थान लाखो शिवसैनिकांचं श्रद्धास्थान असल्याचं सांगून संजय राऊत यांनी हा चौथरा हटवणार नसल्याचं सांगितलंय. नागपूरमध्ये भांडणात हस्तक्षेप केला म्हणून एका तरुणाला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झालाय. राजेश मोगरे असं या युवकाचं नाव आहे. या घटनेत तो 80% भाजला असून त्याच्यावर मियो या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लातूरमधील पुष्कराज ट्रॅव्हल्सचे युवराज पन्हाळे यांची हत्या त्यांच्याच पुतण्याने केल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे या प्रकरणी पुतण्या संतोष पन्हाळे याला अटक करण्यात आली आहे. संतोषसह त्याचे साथीदार गणेश सगर, गोविंद पुटवाड, व्यंकट पुटवाड, कमलाकर बस्तापुरे या चौघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. संपत्तीच्या वादातून ही हत्या झाली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे.